पायी फुफाटा रुतल काटा दिसल.
नवीन शैक्षणिक धोरणासह विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व समृद्ध व्यक्तिमत्व घडवणारे सगरोळीचे चैतन्यमय शैक्षणिक संकुल.
टाक भीती, पायी फुफाटा रुतल.
Sanskriti Samvardhan Mandal संचलित श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, शारदानगर, सगरोळी, जिल्हा नांदेड.
गाडून टाक भीती. होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू देर दिलासा, तुफान पेटू देऊरी.
मर्यादित प्रवेश: लहान गटासाठी 5वी ते 8वी समर्थ वसतिगृह, मोठ्या गटासाठी 9वी ते 12वी सरदार वसतिगृह, मुलींसाठी अनुसयामाता वसतिगृह.
राहतू गाडून टाक भीती.
वसतिगृह प्रवेश परीक्षा दिनांक 2 जून 2024. वेळ सकाळी 11. स्थळ शिवाजी हायस्कूल, सगरोळी.
झोपून आशा चालत राहतू, काढून टाक भीती.